चला, मला दे.
गाईज, माझं नाव सोनू, माझी समंता इथं बघा. समंता गुलाबजामुन खाल्लेले, खावलेले. काल ना समंताचे डॅडी गुलाबजामुन आणलते ना त्यांच्या ऑफिसमधले, त्यांचा बर्थडे आहे म्हणून त्यांना गुलाबजामुन दिले होते डब्यामध्ये घालून. त्यासाठी हा समंताला लय पसंत राहत गुलाबजामुन आजचे. आज मला तर गुलाबजामुन पसंतच आहेत ऑफिसली. आता मला ना आज एवढं झोप येलं तर कावरी की आता मी थोडंसं झोपलं. समंतांना रिंग खेळते, रिंग खेळते कुठं मम्मा अम्माच म्हणते तिनं समंता. तिला ना काय करावं, 2 वर्ष झाले कवा सोडते काय की अम्मा. आज ना काय म्हणतो, सकाळी जेवायला काय केलं माहीत आहे? मुगाची डाळ घट्ट असं केलं, अजून भाकर केलं. आज आहे गुरुवारचं मार्केट आमचं. अजून समंताचे डॅडी इव्हनिंगला आल्यावर गुरुवारच्या मार्केटला जातो. समंताला गेल्यावर बाहेर घेऊन जाते मी थोडं. हो मा? होय, काय म्हणलेली? हं? ते नखरे यायचं. चला, नंतर बोलूया आपण. हं?
आता मस्तपैकी करून घेतला. समंता कसं करली आहे इथं ना, ह्या लाह्यामध्ये घालणार आहे मी ते. समंता ना बिस्किट खाल्लेले डब्यामध्ये ना, लई दिवसाचं बिस्किट ना मध्ये होतं, मला माहितीच नाही. ए, सांडू नकोस, तस का करलीस? तर भर मग, मी भरतो याचून. तू भरल्या मग खाल्लं काही बी कचरा लागते. लई दिवस समंता सांडली बघा, ते बिस्किट खावलेली आहे. मी ना मस्तपैकी दोन चार कांदे कापून, अजून शेंगदाणे, अजून मसाला थोडंसं होतं ना, ते छानपैकी मसाल्याचं लई वास यायला हिंगा इथं बघा. कांदे घालून चिडव्याचं केलं. हे ह्याच्यामध्ये घालून ना मिक्स करते चिडवा खायसाठी. आज मला तरकारी आणायला जायचं आहे अजून. हैदर सर, गरम असताना घातलं ना, काय होते माहिती आहे, ते मऊ होते. कांद्याला थोडे ना जास्त कडवून द्यायला पाहिजे तर मऊ होणार, असं करपून द्यायला पाहिजे. एवढं ह्याला मनार झालंय, आहे ना, भरपूर झालं. चिडव्याला ना कांदे असतानाच ना चिडवाला मजा येते, है ना मम्मा? अजून थोडंसं तिखट राहो. तो बिस्किट का हात गरम आहे बघ, गरम आहे बघ, गरम आहे. हे छोटं होते का ग फिरवायला? फिर भी मी फिरवतो, तू हात लावू नको, मला येते. ओके ना? हो, तिखट आहे, लय तिखट आहे, है ना? तुला नंतर देते मी सगळं मिक्स केल्यावर छान. हा, ओके ना?
दमा, दमा, दमा. Good girl. Samantha ना लई गुड गर्ल झाले. है नुसते ना कसं माहिती आहे, हिरव्या मिरच्या घालून पण आपण, मी अजून एक प्रकारचं चिवडा करते. फक्त हिरव्या मिरच्या, अजून शेंगदाणे, फुटाणे, दुसरं काय घालणार, अजून हळदी. ते छान येलो कलरचं असते बघा, बाहेर पण भेटते ते दुकानामध्ये, आहे ना? ते पण छान लागते कडंग. ते सगळ्यात जास्त कडंग झाले. कांदे घातलं ना, एक दिवस दोन दिवस खायला बरं वाटते. ते कांद्याचं ना मागणं ना मऊ पडून जाते चिवडा आमचं. समंता बघा, खाली पडलेलं कसं टाकलेले वर. हुशार झाली ना समा माझी. एक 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 येचून टाका. खाली काय क्लीनच आहे सोडा, आता मी घर पण पुसला. नाही, चांगलं मी मस्तपैकी त्याच्यात थोडं घालते अजून, बरोबर होतं भले. मला वाटलं कमी पडते की, खरं झालं नाही बघा. आहे अजून थोडंसं आहे, ह्याच्यात थोडंसं घालते मी. जमेल ना? ह्याच्यात पण तेल असते ना, ह्याच्यात थोडं घालून घोळून घेते. ह्याच्यात तेल घालायला लागते. हे बघा, ह्याला खाली ना जास्त नमक असते ना, हे चांगलं मिक्स होते. चिवड्यातले कांदे कोण कोण येचून खाते सांगा मला. झालं. हे बघा. ए, चिडवा आमचं झालंय, दिसणार नाही का? आता समंता खाते. <laughs> समंताचे नखरे बघा, हे काय मग. खा, येचून खा एक एक. समंता तोंडाला लावली ना, काय खरं नाही मग माझं. मस्त आहे ना? मजा आहे. मला ना आता उठल्या उठल्या तिला चहा करायला मी थोडंसं. आता झोपेतनं उठले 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 मम्मा चहा म्हणते. चहामध्ये ना तिला ना दूध घालून देते मी, तसंच चहा देणार नाही, थोडंसं चहा अजून बाकीचं दूध घालून देते. है ना मम्मा, तू चहा पिते ना? कसं झोपून उठले बघ, कटिंग करायला समंताचं झोपल्यावरच त्याचं कटिंग करायला लागतील. तर आता आम्ही चहा पितो, तुम्ही ना नंतर बोलतो. आम्ही आता तरकारी मार्केटला आलो.
उद्या करा असं नेऊन ठेव भाजी ती. उद्या करा असं नेऊन ठेव भाजी. गुडका करा निवडा काय 10 रुपये घ्या.
तर बघा, आम्ही शेंगदाणे इथून घ्यायला आलो. समजा आम्ही पापड जो काढून दिला आणि गावात आलो आलो. समंता खाणार लागले, त्यासाठी मीच खावला लावतो. तिनं पण घेतले.
चला, मला एक दे.
10 रुपयाला. याचं शेंगदाणे घेतलं.
तुला घे.
तिला घे ना मी एक. छान आहे ना पापड? आता ना घरी जाणार आहे मी. पशाला आमच्या गाडीचं ना ते पेट्रोल घालायचं आहे ना, ते ओपन होणार लागले. इथं बघ, गाडी आपलं नीट करायला ना, फ्युलचं निघ लागले. दुपारून चिडवा केलतो ना, याच्यामध्ये ना हे बघता, हे पर्सन आणलं आता मार्केटमधनं, ते मिक्स करणार आहे. काढू म्हणते बघा समंता. घाल मामा समंता. इथं बघा समंता कसं करी आहे. तरकारी आणला, तिथं बॅग ठेवलं. छान आहे पर्सन, छान आहे. ह्याच्यात थोडं घाल. बस एवढं एवढं खायला राहू दे आम्हाला. अजून ह्याच्यात पापडा पण घालणार आहे मी. आमची तरकारीची बॅग मेथी 10 रुपयाला एक. अजून ना सगळं तरकारी ना महाग झाले. आता भाजी हे आहे ना, संक्रांतचं भोगी आहे ना आता सोमवारी, म्हणून महाग झाली झाले सगळं. पाव किलो 40 रुपयाला पाव किलो सगळं. हां, खावा. आता हे पापडा ना असं कुचकारा करतो तिथं वाटत ना. मी पापड आणला 10 रुपयाला. आ तू बी खा म्हणजे समंता, म्हणजे मिक्स करून गेला. आता ना चिडवा खायला भारी मजा येते है ना. चला, छान आहे ना. चला, पिक्चर लावले त्याने आज ना. कोणतं रिलीज झालं एक पिक्चर?
Game changer.
होय, ते ह्याचं आहे ना, रामचरणचं तेलुगूचं पिक्चर आहे. ते पिक्चर डाउनलोड करून आणल्या त्याने, लावलेला. जेवत मस्तपैकी पिक्चर बघणार. समंताला पण जेवायला त्यांना चारवायचं आहे. इथं बघा, आम्ही येताना हे शेंगदाणे घेतलतो ना, खरड छान असतात मिठाचे, आहे ना. जेवाय सगळं केलं खरं. एकदम बिस्किट लई दिवसाचे होते, मला आता याद आले. इथं मेथी पण ठेवलं थोडंसं. ये लवकर ये.